हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मेहंदी लावणार आहे स्वतःच्या केसांना आणि ही मेहंदी केमिकलयुक्त आहे, फक्त मेहंदीच आहे, दुसरं काही त्याच्यामध्ये नाही आहे. तर भिजवायची कशी, लावायची कशी सगळं दाखवणार आहे आणि स्वतःच्या हाताने लावायला सुद्धा, स्वतःच्या हाताने कशी लावायची ते सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मी इथं नपुर हिना मेहंदीचे 2 पॉकेट घेतलेले आहे. जर माझ्या एवढी केस असतील तर 2 पॉकेट लागतीलच. सगळ्यात पहिलं मी रात्रीच ही मेहंदी भिजवते. तुमच्याकडे जर लोखंडाची कढई असेल ना तर तुम्हाला त्यामध्येच मेहंदी भिजवायची आहे, अजिबात ऑप्शनलला काही द्यायचं नाही. पण माझ्याकडे लोखंडाची कढई नव्हती तर मग मला वाटीतच इथं मेहंदी भिजवावी लागली, पण तुमच्याकडे असेल तर नक्की भिजवा. त्यानंतर इथं मी थंड पाण्यानेच मेहंदी भिजवणार आहे, कारण बऱ्याच वेळेला काय होतं, गरम पाणी आपण वापरतो आणि त्यावेळेस काय होतं की आपल्याला ॲलर्जी होते आणि आपल्याला समजतही नाही की आपल्याला ॲलर्जी कशामुळे झाली. तर शक्यतो गरम पाण्यात जर मेहंदी भिजवली ना तरच ॲलर्जी होती, पण तुम्हाला जर ॲलर्जी होत नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजवली तरीही चालेल किंवा चहा पावडरचं पाणी करून त्यामध्ये भिजवलं तरीही चालेल. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी मेहंदी बघितलं तर छान भिजली होती. त्याच्यामध्ये आता मी इथं अर्धं पॉकेट दही टाकले आणि छान मिक्स करणार आहे, बाकी काही टाकणार नाही आहे. ह्यामुळे तुम्हाला कोणतेही रिॲक्शन काहीही तुमच्या चेहऱ्यावरती किंवा केसांवरती होणार नाही, खाज सुटणार नाही ना कोणतीही प्रकारची ॲलर्जी तुम्हाला होणार नाही, कारण की ही फक्त हिनाची पावडर असते, याच्यामध्ये कोणतंही केमिकल ॲड नसतं. पण आपण एक्स्ट्रा वरनं काही गोष्टी टाकत राहतो, त्यामुळे आपल्याला ॲलर्जी होऊ शकते. तर तसं होऊ नये यासाठी मी तुम्हाला दोनच गोष्टी इथं दाखवल्या, पाणी आणि दही टाकले, त्याशिवाय दुसरं काही टाकलेलं नाही आहे. तुम्हीसुद्धा हे फॉलो केलं तर तुमच्या चेहऱ्यावरती किंवा केसांवरती कसलीही रिॲक्शन होणार नाही आणि कोणत्याही प्रकारची ॲलर्जी होणार नाही. तर आता मेहंदी लावून घेऊया. लावताना काय करायचं, सगळ्यात पहिलं केसातला सगळा गुंता काढून घ्यायचा. लक्षात ठेवा, केस धुतलेली असावीत, ऑइल नसावं केसांमध्ये, नाहीतर काय होतं ना त्या मेहंदीचा काही एक फायदा होत नाही. तर सगळ्यात पहिलं मी मधली आपली टाळू असती किंवा भोवरा असतो तिथली केस घेतलेले आहेत आणि त्या पूर्ण बटला मी व्यवस्थित मेहंदी लावून घेतली. त्याच्यानंतर गोल गोल टर्न करत ती बट अशा प्रकारे तिथं दाबून ठेवली डोक्यावरती, जेणेकरून की आपल्या दुसऱ्या बटा ज्या असतील ना तर त्याच्यासोबत व्यवस्थित पॅक होतील. त्यानंतर काय केलं, थोडीशी वरून मेहंदी लावली, कारण की जिथे थोडंसं जागा शिल्लक राहिली असेल ना तर तीसुद्धा भरेल आणि आपली ती बट आहे ना अजिबात तिथून सुटणार नाही. त्यानंतर मी पहिल्यांदा उजव्या हाताकडची एक बट घेतली, त्या बटलासुद्धा व्यवस्थित अशी मेहंदी लावली आणि त्यानंतर अपोजिट साईडने आपल्याला तिला पीळ घालून घ्यायचे आहेत. आपण आधी जो काही पप किंवा बो बांधून घेतला आहे त्यासोबत. त्यानंतर आपल्याला लेफ्ट साईडची एक घ्यायची आहे बट आणि सेम त्याच प्रकारे आपल्याला इथंसुद्धा व्यवस्थित मेहंदी लावून घ्यायची आहे.
लक्षात ठेवा, तुम्हाला जर हाताने लावायचे असेल हाताने लावा, हँड ग्लोव्ज वापरायचे असेल वापरले तरी चालतील, पण मला हँड ग्लोव्जपेक्षा हाताने जास्त चांगली लावता येते. कारण काय होतं ना, मेहंदी व्यवस्थित आपल्याला बोटाने आपल्या काय होतं व्यवस्थित करता येते आणि कपड्यावरती वगैरे पडत नाही. हँड ग्लोव्जमध्ये कागदामुळे काय होतं, बऱ्याच वेळेला मेहंदी खालच्या साईडला आपल्या कपड्यावरती पडते, तर तसं होत नाही. आणि मला मुळात ना हिना मेहंदीचे जे लाल हात होतात ना ते जास्त आवडतात, त्यामुळे मी इथं ना हातानेच लावून घेते. आणि आपले हातसुद्धा जर गरम असले, उष्णता निघत असेल ना तर ते थंड होतात मेहंदी लावल्यामुळं. त्यानंतर बघा सेम त्याच प्रोसेसमध्ये एकदा इकडच्या साईडनं बट घ्यायची, एकदा तिकडच्या साईडनी घ्यायची. पहिल्या दोन बटा आपण पुढच्या साईडनी मागच्या साईडला पीळ घालायला चालू केलं होतं, पण त्याच्यानंतरच्या सगळ्या बटा आपल्याला मागच्या साईडने अपोजिट करत पुढच्या साईडला आणायचे आहेत आणि त्याच्यानंतर त्याला पीळ घालायचं आहे. बघा ह्या बटमध्ये तुम्हाला मी व्यवस्थित दाखवते. बोटाने काय होतं ना अगदी प्रॉपर अशी मेहंदी लावता येते, पण हँड ग्लोव्जनी एवढी प्रॉपर मेहंदी लावता येत नाही. ह्या मेहंदीमध्ये ना काहीही केमिकल नसतं, अगदी चांगले आहे. ह्या मेहंदीमध्ये होतं काय, कोणकोणते बेनिफिट्स आहेत ते आता आपण बघूयात. तर ह्या मेहंदीमुळे तुमची केस शाईन होतात, सिल्की होतात, केस गळती कमी होते, डॅन्ड्रफचं प्रमाणसुद्धा कमी होतं, त्याचबरोबर केस वाढतात. हेअर ग्रोथसाठी सगळ्यात जास्त कोणती मेहंदी चांगली असेल तर ती आहे नपुर हिना मेहंदी, सगळ्यात जास्त चांगले आहे हेअर ग्रोथसाठी. जर तुम्हाला वाटत असेल तुमची केस लांबावीत, हेअर ग्रोथ व्हावी, तर त्यासाठी तुम्ही ही मेहंदी लावली पाहिजे. आणि ज्यांची केस थोडीशी पिकली वगैरे आहेत ना त्यांनी शक्यतो महिन्याची महिन्याला लावली तरी चालेल, पण मी इथं ना महिन्यातून तर लावत नाही, पण 2 महिन्यातून किंवा 1.5 महिन्यातून, 2.5-3 महिन्यातून लावली तरीही सुद्धा चालेल. त्यानंतर बघा सेम प्रोसेसमध्ये मी पुढच्या सगळ्यात जी राहिलेली केस होती ना ती घेतलेली आहेत. उभा करायची, मागच्या पुढच्या दोन्ही बाजूंनी व्यवस्थित मेहंदीनं कव्हर करायची. तुम्ही जर 2 पुड्या वापरत असाल मेहंदीच्या तर ती मेहंदी भरपूर होते. तुम्हाला जर अजून केस सिल्की आणि शायनी व्हावे असं वाटत असेल तर तुम्ही ॲलोवेरा ह्याच्यामध्ये टाकलं ना कोरफडीचा गर काढून तरीसुद्धा चालेल, पण मी इथं तसं केलेलं नाही, कारण कोणाकोणाला ॲलोवेराची सुद्धा ॲलर्जी असते त्यामुळे. त्याच्यानंतर सेम प्रोसेसमध्ये इकडच्या डाव्या साईडचे सुद्धा मी इथं सगळ्या केसांना मेहंदी लावून घेते, व्यवस्थित बघू शकता. आणि ही मेहंदी पुरते, त्यामुळं असं नाही विचार करायचा की पुरेल का नाही, आधी थोडी लावती नंतर थोडी लावती, असं अजिबात करायचं नाही. त्यामुळे होईल असं की आधीच्या बटांना प्रॉपर मेहंदी लागलीच जाणार नाही आणि ज्या मागच्या राहिल्यात ना त्याला जास्त होईल. त्यामुळे होईल असं एखादीच कुठली बट चांगली रंगेल आणि दुसऱ्या बटांना अजिबात म्हणजे काहीच फरक पडणार नाही. त्यासाठी ही मेहंदी प्रॉपर सगळ्या केसांना तेवढीच लावायची. शेवटी जरी तुम्हाला वाटत असेल कमी पडली तरी तुम्ही तिथं थोडंसं ॲडजस्टमेंट करू शकता, पण पहिल्यापासून लावताना सगळी व्यवस्थित लावायची.
आता बघा, सगळी पुढची केसं झाल्याच्या नंतर मागच्या केसांचे मी 2 पार्ट केलेत. एका साईडची पहिल्यांदा पार्ट मी हातामध्ये घेतला आणि तो व्यवस्थित फिरवून पहिल्यांदा बॅक साईडनं परत फ्रंट साईडनं अशी मी सगळ्या बाजूंनी मेहंदी व्यवस्थित लावून घेतली. एकही केस सुटणार नाही याची काळजी घ्यायची. शक्यतो आपल्याला मागच्या बाजूचं काही दिसत नाही, पण अंदाजे लावायची. बघा, अंदाजे जर तुम्ही मेहंदी लावाल ना त्याच वेळेस तुमची मेहंदी चांगली लागली जाईल. जोपर्यंत तुम्ही आरशात बघून लावाल तोपर्यंत मेहंदी चांगली लागली जाणार नाही, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची. बघा, व्यवस्थित मेहंदीनं मी केस कवर केली ना, आता ती केस अपोजिट साईडने म्हणजे की आता लेफ्ट साईडची केसं आहेत तर ती राईट साईडनी पुढे घ्यायची आणि व्यवस्थित जो आपण काही बो तयार करून घेतला आहे वरती त्याच्यावरती व्यवस्थित टक करायची. त्याचनंतर जी काय आपल्याला शेवटची बट राहिली त्या बटलासुद्धा मी अशाच प्रकारे मेहंदी लावते. तुम्हाला लावताना दिसत असेल मी भरपूर प्रमाणामध्ये मेहंदी लावते, अगदी बिलकुल म्हणजे बरोबर पुरती शेवटपर्यंत, त्यामुळं भरपूर मेहंदी लावायची. आणि अशा प्रकारे जर तुम्ही मेहंदी लावली तुम्हाला कोणाचीही गरज नाही मेहंदी लावण्यासाठी किंवा स्वतःच्या हातानेच तुम्हाला चांगली लावता येईल. आणि दुसऱ्याची जरी लावायची असेल तरीही तुम्हाला हीच प्रोसेस फॉलो करायची आहे. ह्याच प्रोसेसमध्ये दुसऱ्यांनाही आणि स्वतःलाही मेहंदी लावायची आहे. बघू शकता राहिलेल्या शेवटच्या बटलासुद्धा मी व्यवस्थित मेहंदी लावून घेतले आणि अगदी व्यवस्थित सगळी मेहंदी मला पुरली होती. आता तुम्ही कितीही डान्स करा, कितीही उड्या मारा, तरीही तुमची ही काय जो ब बांधलाय ना तो निघणार नाही किंवा पडणार नाही, एकही बट निसटत नाही याच्यातून. कितीही उड्या मारा, याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा रबर किंवा क्लचर काही यूज केले नाही आहे तरीसुद्धा. मी तुम्हाला जसं आधी सांगितलं होतं की ही मेहंदी फक्त पावडर आहे, म्हणजे जी काही मेहंदीची पानं असतात त्याची पावडर आहे, बाकी याच्यामध्ये काही एक ॲड नसतं. दुसऱ्या मेहंदींचं कसं असतं, 15-20 मिनटं ठेवलं की त्याला कलर येतो, ह्या मेहंदीमध्ये तसं होत नाही. ही मेहंदी कमीत कमी 2 तास, जास्तीत जास्त 3-4 तास, कधी कधी तर 5 ताससुद्धा ठेवावी लागते. तर कमीत कमी 2 तास तरी तुम्हाला ठेवायचे आहे, तोपर्यंत ही मेहंदी धुवायची नाही, नाहीतर कलर येत नाही. तुम्ही बघू शकता माझे हात किती छान असे लाल झालेले आहेत आणि ह्या मेहंदीचा कलर हा डार्क, म्हणजे आता तुमची समजा केस ब्लॅक असतील तर ती तुम्हाला थोडीशी म्हणजे शाईन करायला लागतील रेड कलरमध्ये, पण रेड दिसत नाही, किंवा तुमची केस ऑलरेडी रेडच आहेत तर ती केस तुम्हाला हायलाईट केल्यासारखी मस्त कलर दिसेल त्याच्यावरती, रेड रेड असा, जास्त काही वेगळा खराब असा दिसत नाही. बघू शकता माझ्या केसांना आधी जसा कलर होता त्याच्यापेक्षा डार्क आणि छान असं शायनी करत आहेत. अजून मी माझ्या केसांना शॅम्पू वगैरे केलेला नाही आहे. तुम्हाला आदल्या दिवशी मेहंदी लावल्याच्या नंतर केस तशीच धुवायचे आहेत, दुसऱ्या दिवशी तुम्हाला तेल लावायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला शॅम्पू करायचा आहे. जर शक्य नसेल तर दुसऱ्या दिवशीसुद्धा शॅम्पू करू शकता, पण शक्यतो दुसऱ्या दिवशी तेल लावून व्यवस्थित वेणी घालायची आणि तिसऱ्याच दिवशी शॅम्पू करायचा. खूप छान आणि मस्त कलर येतो. अजून मी इथं शॅम्पूसुद्धा लावला नाही, पण दह्यामुळे केस एकदम सिल्की आणि शायनी दिसत आहे. तुम्हाला कलरही दिसत असेल. आता घरात आहे म्हणून, पण उन्हामध्ये गेल्यानंतर ह्या मेहंदीचा कलर एकदम छान दिसतो आणि लुकसुद्धा चांगला येतो. त्याचबरोबर मी जसं सांगितलं की हेअर ग्रोथ खूप होते, म्हणजे केस वाढतात, तर त्यासाठी ही मेहंदी तुम्ही नक्की लावू शकता. कोणालाही सूट होईल, कोणालाही याची ॲलर्जी होणार नाही आहे. त्यामुळं नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला याचे वेगळे काही बेनिफिट्स माहीत असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.